इयत्ता दुसरी ते इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने आज आपण माननीय राज्य प्रकल्प समन्वयक तथा सहसंचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद यांचं एक महत्त्वपूर्ण पत्र जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेचं एक महत्त्वपूर्ण असं पत्र जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं हे पत्र विभागीय शिक्षण उपसंचालक, मुंबई विभाग, मुंबई तसेच माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माननीय शिक्षणाधिकारी प्रशासन अधिकारी महानगरपालिका यांना पाठविण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे यू डायस प्लस प्रणालीमध्ये इयत्ता दुसरी ते इयत्ता बारावीपर्यंत नोंदणी न झालेल्या विद्यार्थ्यांची माहिती विहित नमुन्यामध्ये उपलब्ध करून देण्याबाबत. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने यू डायस प्लस प्रणालीमध्ये इयत्ता दुसरी ते इयत्ता बारावीपर्यंत मागील वर्षामध्ये नोंदणी न झालेल्या विद्यार्थ्यांची माहिती यू डायस प्लस प्रणालीमध्ये नोंदणी करण्यासाठी सुविधा तालुका शाळा स्तरावर उपलब्ध होण्याकरिता तालुका स्तरावरील M I S coordinator operator व शाळांचे मुख्याध्यापक यांच्याकडून विनंती करण्यात येत आहे. त्यानुसार कळविण्यात येते की यू डायस प्लस प्रणालीमध्ये इयत्ता दुसरी ते इयत्ता बारावी विद्यार्थ्यांची नोंदणी करण्याच्या अनुषंगाने शाळेच्या मुख्याध्यापकाकडून फॉर्म एस ओ टू भरून घेऊन नोंदणी करण्यासाठी सुविधा केंद्र शासनाकडून उपलब्ध करून देण्यात येते. त्या फॉर्ममध्ये अद्यापर्यंत नोंदणी न झालेल्या विद्यार्थ्यांची मूलभूत माहिती मुख्याध्यापक यांनी भरून तालुका कार्यालयामध्ये स्वाक्षरीने सादर करावी. तालुका स्तरावरील गट शिक्षणाधिकारी यांनी यू डायस प्लस प्रणालीमध्ये सदर विद्यार्थ्यांची नोंद नसल्याबाबत खात्री करून सदर फॉर्म प्रमाणित करावा, जेणेकरून विद्यार्थ्यांची माहिती दुबार होणार नाही. तालुका स्तरावर M I S coordinator operator यांनी एकत्रित झालेल्या सर्व फॉर्मची यादी तयार करून जिल्हा कार्यालयास पाठविण्यात यावे.
जिल्हा स्तरावरील संगणक प्रोग्रॅमर यांनी जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांची यादी एकत्रित करून राज्य कार्यालयास उपलब्ध करून देण्यात यावे. त्यानंतर तालुका स्तरावर सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र शासनाकडे प्रस्ताव पाठविण्यात येईल, असं माननीय राज्य प्रकल्प समन्वयक तथा सहसंचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. इयत्ता दुसरी ते इयत्ता बारावी या वर्गातील विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.